या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत तुमच्यामध्ये जो बदल झालेला आहे, तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये जो काही बदल झाला आहे तो बदल पाहून कुठल्या गोष्टींना ते गो खटकतोय. तुम्हाला पण अनुभव येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं जे संपर्कात येतात आपल्या काही व्यक्ती अशा, तू पहिल्यासारखा वागत नाहीस किंवा तू पहिल्यासारखी वागत नाहीस, तू पहिल्या पहिल्यासारखा बोलत नाहीस, काय झालंय, कशामुळे बदललायस, तू फार बदललायस हल्ली, किंवा तू खूप बदलली आहेस आता, तू पहिल्यासारखी राहिली नाहीस. तर ती एनर्जी अशा व्यक्ती असतात, अशा ऊर्जा असतात. काही व्यक्ती अशा असतात की म्हणजे प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणा, जे मनापासून खरंच तुमची साथ देतात, तर त्यांना त्याचं छान कौतुक वाटतं, ठीक आहे छान बदललास, म्हणजे ते तू आता मान्य केला आणि तू ह्याच्यातून बाहेर पडतोयस किंवा पडतीयस, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांना तुमच्यात झालेले बदल आवडतात, तुम्ही चांगल्या गोष्टींसाठी बदलताय हे त्यांना छान वाटतं. पण अशा काही व्यक्ती असतात की तुमच्यामध्ये झालेला बदल, तुमच्यामध्ये झालेला प्रोग्रेस किंवा तुमच्यामध्ये झालेली वाढ, विकास हा त्या व्यक्तींना खटकतो. तर ती कुठली ऊर्जा आहे, अशी एनर्जी कोणती आहे ते आपण पाहणार आहोत. सिक्स ऑफ सोर्ड्स पहिलंच कार्ड हे आलं होतं. Ten of cups, queen of pentacles. आज हीच ऊर्जा खूप जास्त स्ट्रॉंग आहे. पेज ऑफ पेंटॅकल. तुमच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो कोणत्या व्यक्तींना खटकतोय, अशा कुठल्या व्यक्ती आहेत जो तुमचा तुमच्यामध्ये झालेला बदल पाहून त्यांना त्यांच्याच पोटात दुखतंय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तुमच्यामध्ये झालेला बदल पाहून कुठल्या तुमच्यामध्ये झालेला बदल कुठल्या व्यक्तींना खटकतोय. Three of wands, death, ten of wands, six of cups. तुमच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल कोणत्या व्यक्तींना खटकतोय. Nine of wands, the hangman, eight of pentacles.
तुमच्यामध्ये झालेला बदल कोणत्या व्यक्तींना खटकतो आहे? Knight of Swords, Eight of Cups, Page of Wands, Seven of Swords, Five of Wands, Strength. आई जगदंबा, तुम्ही कोणत्याही धर्माचे जातीचे असाल, तुमचे श्रद्धास्थान कोणते कोणतेही असेल, पण आदिमाया आहे, आदिशक्ती आहे ती. अशा वेळेस ती तुम्हाला साथ देणार. ती जी एक ताकद येते अंगात, ती आदिशक्तीचीच ती ताकद असते. नाईट ऑफ कप्स, अप्रतिम कार्ड. मी शफल करायचं थांबवलं तरीसुद्धा हे कार्ड आलं. सद्गुरू, श्री सद्गुरूंची, दत्तगुरूंची एनर्जी आहे ही. ज्यावेळेस स्वतः आदिमाया शक्ती आणि दत्तगुरू बरोबर आहे, का नाही तुमच्यामध्ये असे बदल होणार की जे बदल पाहून समोरच्याच्या पोटात दुखलंच पाहिजे. ओके, फाईव्ह ऑफ पेंटॅकल्स, ठीक आहे. टेन ऑफ सोर्ड्स, एकदम क्लिअर एनर्जी आलेली आहे. अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांना खटकताय तुम्ही, तर मी सांगते. एकतर तुमचे फॅमिली मेंबर जी सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला शफल करताना जे दोन कार्ड्स आले होते, फॅमिलीची एनर्जी जी आली, तर तुमच्याच कुटुंबातली एखादा कर्ता पुरुष पण असू शकतो किंवा स्त्री व्यक्तिमत्व, कोणीही पुरुष किंवा स्त्री, तर काही कारणास्तव ते तुम्हाला सोडून गेले, ते तुमच्यापासून लांब गेले, फॅमिलीतूनच ते बाहेर पडले त्या कर्तव्यातून, किंवा अशी परिस्थिती निर्माण झाली, अशी वागणूक, म्हणजे त्यांच्याबरोबर तुमचे इतके वाद, खूप वाद झाले, वादविवाद झाले त्यांच्याबरोबर, आणि त्या वादाला कंटाळून तुम्हीच त्याच्यातून बाहेर पडलात. काही अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत ज्याला आपण पूर्ण थर्ड पर्सन पण नाही म्हणू शकत, कारण का आज इथे थर्ड पर्सनची एनर्जी आत्ता अजिबातच नाही आलेली. पण अशा व्यक्ती की आता हे कामाच्या बाबतीत आहे, जे काम एनर्जीच सांगते मी तुम्हाला की कुठल्या कुठल्या अशा व्यक्ती आहेत. एक तर फॅमिलीमधली अशी व्यक्ती आहे की कुटुंबाच्या बाबतीत मी कुटुंबापासून बाहेर निघालोय किंवा निघाली आहे, किंवा ही या परिवाराला सोडून, मला सोडून सुद्धा ही व्यक्ती, म्हणजे जास्त करून स्त्रीची ऊर्जा आहे इथं, तर ती मी नसताना सुद्धा ती तिची कर्तव्य, तिच्या जबाबदाऱ्या ती किती व्यवस्थितरित्या पार पाडतीये याचं त्यांना एक प्रकारचं कुतूहल, कौतुक म्हणा, कौतुक म्हणण्यापेक्षा त्यांना थोडा प्रश्न पडला असेल की मी नसताना सुद्धा एवढी खुश कसे, की सगळं व्यवस्थित आहे, अशी फॅमिली आहे. तर ते एक शॉकेबल की तुम्ही कष्ट करताय, मेहनत घेताय, तुम्हाला याच्यातून तुम्ही बाहेर पडला आहात, या परिस्थितीमधून जे आहे ते सोडून तुम्हाला बाहेर पडायला लागलं, पण त्या परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय मन लावून कष्ट, तुम्ही रडत बसला नाही त्या परिस्थितीत, मी काय करू आणि कसं करू. स्वतःचं व्यक्तिमत्व तुम्ही स्ट्रॉंग करून घेतलं, तुम्ही थोडक्यात तुम्ही ते कबूल केलं, मान्य केलं, स्वीकारली ती परिस्थिती की आता हे आलंय माझ्या पुढे. मग त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये इतकी ताकद तुम्ही घेतली की नाही, याच्यातून तर बाहेर पडलंच पाहिजे, मला माझ्या फॅमिलीचा विचार केला पाहिजे, माझ्यावर जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, त्याच्यापासून तर मी लांब जाऊ शकत नाही, तीही मला पार पाडायची. आणि तुम्ही अगदी योग्य आणि व्यवस्थितरित्या ती कर्तव्य पार पाडताय, अजूनही पार पाडताय. या गोष्टीचा तुमच्याच फॅमिलीमधल्या त्या व्यक्तीला, की ज्या व्यक्तीमुळे तुम्ही बाहेर गेला किंवा जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीला त्याचा प्रश्न पडलाय की कसं खूप स्पीडनी, म्हणजे न रडता न थकता अतिशय मेहनत घेऊन खूप कष्ट करून तुम्ही प्रचंड वेगाने पुढे चाललेला आहात. दुसरी एनर्जी अशी आहे, जे काम ज्या व्यक्ती करत होत्या, एखादा बिझनेस करत होत्या किंवा काम करत होत्या, तर तुम्ही जे काम करताय किंवा तुम्ही एखाद्या संधींचा, तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करताय, जे काम करताय, तर तेच हिरावून घेतलं कोणी तुमच्यापासून, तिथे तिथे काही वादविवाद आणि त्यांनी संपवलं ते. पार्टनरशिपचं नाही म्हणता येणार, ती पूर्ण पार्टनरशिप नव्हती, पण तुम्ही एकत्र मिळून एखादं काम करत होता, ज्या व्यक्ती तुमच्याबरोबर काम करत होत्या, मग तुमच्यामध्ये ते वादविवाद झाले त्या कामावरूनच. आणि जे क्रिएटिव्ह जे तुम्ही केलेलं आहे, जे श्रेय तुमचं आहे, तुम्ही जे उभारलेलं आहे, काही गोष्टींनी की ते नाही ते आमचं आहे म्हणून ते हिसकावून घेतलेलं आहे तुमच्या हातातून.
तेही एक थोडंसं गिल्ट, म्हणजे ती अवस्था अशी होती की एक तर तिथे दोन प्रकार घडलेले आहेत की तुमच्या हातातलं काम कोणीतरी हिसकावून घेतलेलं आहे किंवा आहे त्या ह्याच्यामध्ये म्हणजे तो कामाचा लोड इतका झाला की जे सगळे मिळून तुम्ही काम करत होतात, अशा काही वादविवादांमुळे किंवा अडचणींमुळे अशी परिस्थिती आली की तो लोड पूर्ण तुमच्या एकट्यावर आला. याही परिस्थितीमध्ये तुम्ही दिसताय की आता हा कारभार मी एकट्याने कसा सांभाळायचा, मी एकट्याने हे काम कसं करायचं, एकट्याने मी ह्या कामाचा विस्तार म्हणजे कसा वाढवायचा, मी मी हा बिझनेस, हे काम सुरळीतपणे मी कसं करायचं. त्यावेळेस तुम्हाला असं वाटत असेल की संपलं आणि तीही लोकं तुमच्याकडे अशी बघत असेल की आता बघू आता काय करतोय. पण त्याही परिस्थितीमध्ये जरी समोरच्याला वाटत असेल की आता संपलं सगळं, हा करूच शकत नाही हा एकटा किंवा ही एकटी करूच शकत नाही, जास्त करून पुरुष लोकांची ही एनर्जी आहे स्ट्रॉंग अशी की तुम्हाला त्यांनी एकटं पाडलं त्याच्यामध्ये, त्याही याच्यात त्याही परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय मेहनत घेऊन आणि जो काही तुम्ही तो स्पीड धरला की नाही, तो आत्मविश्वास, ती एक ताकद की जे झालेलं नुकसान आहे या नुकसानाकडे मी कधी जाणार नाही, ह्याच्यातून तर मी बाहेर पडणारच आणि ते करून दाखवणारच, ही एक जी उमेद असते ना, तर अशा लोक ती लोकं एक अचंबित आहेत की आम्ही बाहेर पडून या व्यक्तीला एकटं पाडून सुद्धा हिने कसं काय एवढं करून दाखवलंय. ती एक एनर्जी आहे पैशांच्या बाबतीत आणि कामाच्या बाबतीतच अशी एनर्जी आहे, स्ट्रॉंग एनर्जी आहेत. ह्या दोनच एनर्जी आहेत. फॅमिलीमधली एक एनर्जी आहे अशी की कशी म्हणजे माझ्याशिवाय आमच्याशिवाय ही कशी फॅमिली करू शकते, ती एक मानसिक त्या मानसिक ताणतणावातून तुम्ही बाहेर पडून छान तुमची कर्तव्य पार पाडली, ती एक एनर्जी आहे. आणि एक अशी एनर्जी आहे की जिथे कामाच्या बाबतीत नुकसान केलेलं आहे की छान एखादा सेटल झालेला बिझनेस आहे, खूप मोठ्या प्रमाणावरचा बिझनेस आहे, म्हणजे बिझनेस आहे किंवा एखादं काम आहे, असं काम की जी एकटी व्यक्ती सहजासहजी करू शकत नाही, त्याला साथ पाहिजे, सगळ्यांनी मिळून करायचं ते काम आहे. अशा एनर्जीमध्ये काही गोष्टी अशा घडल्या, एक तर तुम्हाला त्याच्यातनं बाहेर पडायला लावलं किंवा त्या व्यक्ती स्वतः तुमच्याशी वाद घालून त्याच व्यक्ती त्याच्यातून बाहेर पडल्यात आणि ते आहे ते पूर्ण ओझं तुमच्या खांद्यावरच सोडले, हे आहे आता ते तू तुझं बघ ते कसं करायचंय ते.
पण तेही तुम्ही केलंच आहे. त्या गोष्टीचा अतिशय शांत पद्धतीने तुम्ही विचार केलेला दिसतोय की आहे ही संधी आहे, हे काम आहे, हे मला करायचंय, हे मला वाढवायचंय, या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही पुढे गेलेला आहात. पास्टमध्ये एक असं नातं आहे जे स्वतःहून ज्यांनी मैत्रीचा हात तुमच्या पुढे केला होता त्याच लोकांनी काही कारणास्तव, काहीही कारण असू शकतात की त्यांच्याबरोबर सुद्धा तुमचे वादविवाद झाले, पण त्याच्यातूनही तुम्ही खूप हातबल होऊन बाहेर पडलात. पण ते बाहेर हो पडून सुद्धा एका ठिकाणी स्थिर झाला, स्ट्रॉंग झालात एकटे असून सुद्धा. The master या भूमिकेमध्ये तुम्ही आत्ता आहात. The lovers सांगितलं ना, एक असं व्यक्तिमत्व, आत्ताच बोलले मी, ते कार्ड असं आहे, ते मैत्रीचं कार्ड, तुमच्या जीवनाचं, फॅमिलीचं कार्ड, जीवनसाथी अशी व्यक्ती आहे ती की होता पास्टमध्ये ते नातं तसं होतं, पण काही कारणास्तव त्याच्यामध्ये वादविवाद झाले आणि ती व्यक्ती तुमच्यामधून बाहेर पडली किंवा तुम्ही त्या व्यक्तीपासून लांब गेलात, पण हार न मानता झगडून पूर्ण ट्रान्सफर झालं, तुमच्यामध्ये इतका मोठा बदल झाला आणि तुम्ही असे झाला की प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक परिस्थितीचा सगळ्या दृष्टीने विचार करून तुम्ही पुढे चालत राहिला. येस, तुम्ही स्वीकारलं, तुम्ही या मोडमध्ये गेला की ज्या चांगल्या गोष्टी आहेत तुम्ही थोडक्यात ती परिस्थिती स्वीकारली की हेच. बऱ्याच जणांची ऊर्जा अशी असते की माझ्या बाबतीतच का, मी चांगला वागलो मग माझ्याच बाबतीत हे का घडलं, ते त्याच एनर्जीमध्ये राहतात. पण तुम्ही त्या एनर्जीमध्ये राहिले नाही, तुम्ही ती स्वीकारली, त्याच्यामुळेच तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस नाही आहेत आता, त्याच्यामुळेच तुम्ही एका वेगळ्या पोस्टवर आहात, एक छान फॅमिली जी काही तुमच्याजवळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही आनंदी आहात की हो मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण पार पाडलेल्या आहेत, तिथे कुठेही मी हरलेली नाही किंवा तिथे कुठेही मी थांबलेली नाही. क्रिएटिव्ह, स्वतःच्या स्वकर्तृत्वावर, स्वबळावर तुम्ही ते मान्य केलं आणि जी सकारात्मक ऊर्जा आहे, सकारात्मक एनर्जी आहे, ती एनर्जी तुम्ही घेतली. कुठलाही अहंकारामध्ये किंवा कुठला एक प्रकारचा गर्व त्याच्यामध्ये तुम्ही न राहता तुम्ही पुढे होत गेला. पास्ट लाईफ अशी एखादी घटना जी नकारात्मक ऊर्जा एखाद्या डॉमिनेटिंग जे एखादं व्यक्तिमत्व असताना त्या व्यक्तिमत्वामधून तुम्ही बाहेर पडून बिनधास्त झोकून दिलं, ब्रह्मांडावर विश्वास ठेवला, येणाऱ्या नवीन संधीवर की नाही तुम्ही असा विश्वास ठेवला की नाही आता मला ह्याच्यातून बाहेर पडायचे, पुढं जायचे, जे काय होईल ते होईल, पण या बंधनातून मला बाहेर पडायचं, या व्यक्तीमधून, या व्यक्तिमत्वातून मला बाहेर पडायचं, या उद्देशाने तुम्ही बाहेर पडलात. आणि आता असं झालं की बघा मी माझी सगळी कर्तव्य पार पाडलीत, आज माझ्याजवळ काय आहे, वेल सेटल आहे, कसंही असलं थोडंफार नुकसान असलं अजून ते नुकसान भरून काढताय तुम्ही, पण हो आता तो वयाचा टप्पा आहे की आता थकलेलं, आता बरेचसे अनुभव आहात, थोडक्यात असं व्यक्तिमत्व आहे ते की बास आता खूप सारी वर्ष मी स्ट्रगल करून पण त्याच्यातून बाहेर पडून मी व्यवस्थित बाहेर पडलोय किंवा बाहेर पडलेली आहे आत्ता. खूप छान एनर्जी. ज्या लोकांना वाटत असं अशी व्यक्तिमत्व आहेत दोन तीन जी तुमच्या जवळची काही काळापूर्वी जी स्वतःला तुमचीच आहे किंवा तुम्ही त्यांचेच आहेत असे तुम्हाला भासवणारी, पण तुम्हाला सोडून गेलेली किंवा तुम्हाला लांब जाण्यास परावृत्त करणारी लोकं कामाच्या बाबतीत पण फॅमिलीच्या बाबतीत पण, आज त्याच लोकांना असा संभ्रम पडला की कसं शक्य आहे, इतकं छान आणि स्ट्रॉंग व्यक्तिमत्व झालेलं आहे, ही ताकद हिच्यामध्ये कुठून आली किंवा याच्यामध्ये ही ताकद, ही स्ट्रेंथ कुठून आली याच्यामध्ये, आणि कसं काय, कसं कसं शक्य आहे, कशी होऊ शकते ही अशी, असं तुमचं व्यक्तिमत्व झालं.